एकीकडे कृषिमंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू असतानाच धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळात वापसीचीही चर्चा सुरू झाली आहे आणि त्याला कारण ठरलंय अजित पवारांनी केलेलं एक वक्तव्य. कृषी घोटाळ्यात धनंजय मुंडेंना clean chit मिळाली आहे. आणखी एका घोटाळ्यात ते निर्दोष ठरले तर त्यांना मंत्रिमंडळात घेऊ असं ajit pawar म्हणाले, ज्यावर विरोधकांनी आता हल्लाबोल केलाय. clean chit कसली देताय, लोकांची घरं उद्ध्वस्त होत आहेत असं म्हणतायत खासदार supriya sule.
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय. त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
दादा, पुण्याचं काय?
धनंजय मुंडे यांना clean chit देण्याचं काम कोण करत आहे मला माहीत नाही. सरकार कोणाचं आहे? ज्या प्रकरणामध्ये त्यांना जावं लागलं तो विषय अत्यंत गंभीर आहे. इतक्या घाईघाईनं एखाद्या मंत्र्याला परत मंत्रिमंडळात घेणं, अद्याप त्या खटल्याचा संपूर्ण निकाल लागायचा आहे बीडच्या देशमुख प्रकरणातला, लक्षात घ्या.
कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही कोणी कोर्टात गेलेलं होतं मुंबई हायकोर्टात, तिथं त्यांना clean chit दिलेली आहे कृषी क्षेत्रामध्ये. इतर बाबतीमध्ये अजून न्यायालय आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हणतो. त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कोणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे.